राज्यात एकीकडे सण उत्सवाचं वातावरण आहे आणि एकीकडे नागपूरमध्ये हिंसाचाराची घटना घडली. छत्रपती संभाजीनगर येथे असलेली औरंगजेबची कबर हटवण्यात यावी या मागणीसाठी राज्यभरात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. महाल परिसरामध्ये दोन गटामध्ये वाद झाला, त्यानंतर जोरदार दगडफेक आणि जाळपोळ झाली. या घटनेत स्थानिकांच्या अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली. पण नागपूरमधील महाल परिसरात नेमकं काय घडलं, स्थानिकांनी याबाबत नेमकं काय सांगितलं हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti, आपण पाहतात BAKHAR Live. Chhatrapati Sambhajinagar इथं असलेली औरंगजेबची कबर हटवण्यात यावी या मागणीसाठी राज्यभरात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यात. सोमवारी औरंगजेबाची कबर काढण्याकरता शहरात महाल परिसरातील शिवाजी पुतळा परिसरात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यानंतर संध्याकाळी याच परिसरात दोन गटामध्ये भडका उडाला. रात्री आठ वाजताच्या सुमारास चिटणीस पार्क चौकाकडून एक मोठा गट महालच्या परिसरात आला. तोपर्यंत Ganeshpeth police, Kotwali police, Itwari police station शिवाय अधिकची पोलीस कुमक महाल आणि लगतच्या परिसरात तैनात करत या जमावाला पांगवले. त्यानंतर पोलिसांनी संपूर्ण परिसराला घेराव करीत पोलिसांचा मोठा ताफा तैनात केला. मात्र मुख्य रस्त्यावरील हा जमाव कालांतराने गल्लीबोळात शिरला आणि तिथं दगडफेक आणि जाळपोळीची घटना घडली. यात अनेक दुचाकी आणि कार जाळल्याची घटना घडली. या राड्यात नागपूर पोलिसांचे तीन डी सी पी दर्जाचे अधिकारी काल रात्री गंभीर जखमी झाले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. निकेतन कदम यांच्या हातावर कुऱ्हाडीचा वार झाल्यामुळे ते काल रात्री रक्तबंबाळ झाले होते. ते गंभीर जखमी अवस्थेमध्ये रुग्णालयात दाखल आहेत. तर डी सी पी शशिकांत सातव यांचा पाय फ्रॅक्चर झाला असून तेही रुग्णालयात दाखल आहेत. तर डी सी पी अर्चित चांडक यांना गंभीर लिगामेंटल इंजुरी झाली आहे, तेही रुग्णालयात दाखल आहेत. तर डी सी पी राहुल मदने यांनाही दगडाचा मार बसलाय, मात्र ते सध्या कर्तव्यावर हजर आहेत. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दोनशे ते तीनशे जणांचा हा जमाव होता. त्यांनी अनेक घरांवर दगडफेक करून जाळपोळ केली असा आरोप केलाय. तिथले स्थानिक म्हणाले की सगळी बाहेरची माणसं होती, हा सगळा एकच गट होता. महाल परिसरात आल्यानंतर त्यांनी घरं टार्गेट करून दगडफेक केली. आमच्या घरांवर दगडफेक केली, बाहेर उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड केली. आम्ही आजपर्यंत कधीच अशी घटना पाहिली नाही. या जमावाने आमच्या घरावर आणि खिडक्यांवर जोरदार दगडफेक करण्यात आली. दोनशे ते तीनशे लोकांचा जमाव होता. एकही चेहरा हा ओळखीचा नव्हता. घटना घडू शकते अशी आम्हाला भीती होती. आमच्या सोबतच सहकारी जखमी झालेत. आमच्या परिसरातील एका वृद्ध महिलेची प्रकृती खालावली आहे, तिला तातडीने रुग्णालयात दाखल केलं आहे, अशी माहिती याच परिसरात राहणाऱ्या एका स्थानिकाने प्रसार माध्यमांना दिली. तसंच या जमावाने प्लॅनिंग करून हल्ला केला. आमच्या परिसरात येऊन दगडफेक केली, आठ गाड्यांची तोडफोड केली, दोन गाड्यांच्या जाळपोळ केली. या जमावातील लोकांनी तोंडाला मास्क लावलं होतं, त्यांच्याकडे पेट्रोल बॉम्ब सुद्धा होते असा दावाही तिथल्या स्थानिकांनी केलाय.
तर सकाळी एक आंदोलन झालं, पण पोलिसांनी त्यात मध्यस्थी केली. रात्री महाराजांचा पुतळा परिसर आणि इतर परिसरात दगड फेकले, गाड्यांची जाळपोळ केली, अग्निशामक दलाच्या आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केली. नियोजन करून हल्ले झाले. मोठ्या प्रमाणात पोलीस तैनात झाले. बाहेरून येणाऱ्या लोकांनी सामान्य लोकांची घरं पेटवण्याचा प्रयत्न केला. आता स्थिती स्थिर झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शांततेचं आवाहन केलंय. दोन्ही बाजूचे लोक रस्त्यावर आहेत. परिसरात प्रचंड नुकसान झालंय. ज्यांनी दगडफेक केली त्यांच्यावर तत्काळ कारवाई करायची मागणी मुख्यमंत्री यांच्याकडे केली आहे. सकाळी परिस्थिती वेगळी होती, नंतर प्लॅनिंग करून बाहेरून लोक आणून हे केलं, असा आरोप मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांनी केलाय. सध्या नागपुरातील परिस्थितीवर पोलिसांनी पूर्णपणे नियंत्रण मिळवलं असून महालसह परिसरात आज बंद पाळण्यात येत असल्याचं बोललं जातंय. दरम्यान गरज नसल्यास घराबाहेर न पडण्याचं आवाहन देखील पोलिसांनी केलंय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.